त्यांच्यावर ढकलला जात होता. दोन मर्सिडीज गाड्या मिळाल्यावरती एक पद,
नमस्कार. uddhav thackeray यांच्या शिवसेनेत एका पदासाठी दोन मर्सडीज द्याव्या लागत होत्या. नीलम गोऱ्हे यांच्या या विधानामुळे राजकारणात नवं वादळ उठले. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे नवी दिल्लीत सुरू आहे. या संमेलनात मुलाखत देताना शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी हे खळबळजनक विधान केले.
मर्सिडीज गाड्या मिळाल्यावरती एक पद. पण आम्हालाही खूप धन्य वाटलं होतं दोन हजार एकोणीसला जेव्हा उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळेला, याच्याचसाठी की बाळासाहेबांचा मुलगा मुख्यमंत्री झाला. पण आम्हाला हे माहिती नव्हतं की त्यावेळेला आमदारांनाही भेटी मिळणार नाही आहेत, कुठल्याच विषयाला भेटी मिळणार नाही आहेत, दिवसातून दोन तीनदा R T P C R केली तरीसुद्धा भेटी मिळणार नाही आहेत. तर या सगळ्या गोष्टींचा जर का विचार केला आपण.
यावर आता विविध प्रतिक्रिया उमटतायत. अशातच आता पुण्याचे फायरब्रँड नेते वसंत तात्या मोरे यांनी यात उडी घेत नीलम गोऱ्हेंना चांगलंच फटकारलंय. ते म्हणतायत, पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विधान परिषदेत लक्षवेधी मांडण्याच्या धमक्या देऊन पैसे उकळणाऱ्या तुम्ही उद्धव साहेबांना मर्सडीज का देणार? दोन हजार बारा पासून ते दोन हजार सतरा पर्यंत शिवसेना नेत्यानं तोंड उघडलं तर ताई तुम्ही कुठे असताल, असं वसंत तात्या म्हणालेत. त्यांच्या या पोस्टवर नेटकऱ्यांनी देखील नीलम गोऱ्हे यांचा चांगलाच समाचार घेतलाय. आता नीलम गोऱ्हे यांनी केलेल्या विधानाबद्दल जेव्हा पत्रकारांनी थेट uddhav thackeray यांना विचारलं असता नीलम गोऱ्हे यांना चार वेळा विधान परिषदेचा आमदार केलंय, त्यांनी किती मर्सडीज दिल्या त्याच्या पावत्या दाखवाव्या, असं चॅलेंजच बाजूला बसलेले संजय राऊत यांनी दिलंय.
पदं मिळायची, दोन मर्सिडीज दिल्या की पदं मिळायची, असं वक्तव्य नीलम गोऱ्हेंनी आता अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये केलेलं आहे आणि आपल्यावर थेट आरोप केलेले आहेत.
साहित्य संमेलनात
जाऊ दे हो.
साहित्य संमेलनात.
त्यांना उद्धव साहेबांनी आमच्याकडल्या महिला आघाडीचा विरोध असताना चार वेळा विधान परिषदेचा आमदार दिलाय.
उपसभापती केलं.
त्यांनी त्यांनी आठ मर्सिडीज दिल्यात का असेल तर त्या पावत्या वगैरे घेऊन हव्यात त्यांनी.